धुळे ते पिंपळगाव हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन उत्तर महाराष्ट्राचा महत्त्वाचा लाईफलाईन. मालवाहतूक, प्रवासी वाहतूक आणि औद्योगिक हालचाली सर्व काही या रस्त्यावरूनच. पण गेल्या काही वर्षात या महामार्गाची अवस्था चक्क बिकट झाल्यानं प्रवाशांचा जीव अक्षरशः धोक्यात आला आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. अर्धवट कामं, निकृष्ट दर्जाचं डांबर, उखडलेले पट्टे आणि रात्रीची जीवघेणी परिस्थिती या सर्व गंभीर बाबींवर आता संसदेपर्यंत चर्चा झाली आहे. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लोकसभेत सवाल करत महामार्गातील अनियमितता, ढिसाळ कामकाज आणि निधीच्या अपव्ययाचा मोठा मुद्दा उचलला. यानंतर काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मागील दहा वर्षात मंजूर झालेले चार नूतनीकरण टप्पे, पण तीन कामं अर्धवटच थांबली. संपूर्ण महामार्गाला एकसाथ डांबर टाकण्याची अट मोडून फक्त तुकड्यात एकसाथ डांबर टाकण्याची अट मोडून फक्त तुकड्यात पॅचवर्क. करारातील बेचाळीस हजार सहाशे ऐंशी झाडांची लागवड गायब, पुरावे नाहीत, नोंदी नाहीत आणि सर्वात गंभीर, हस्तांतरण पूर्व नूतनीकरणाचं काम अजून सुरूच नाही, जे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करणं बंधनकारक आहे. खासदार बच्छाव सीएजी ऑडिट, जबाबदार अधिकाऱ्यांवर कार्यवाही आणि पूर्ण चौकशीची मागणी करत या प्रकरणाचा राष्ट्रीय पातळीवर मोठा आवाज उठवला आहे.
आणि अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना धुळे पिंपळगाव या राष्ट्रीय महामार्ग तीनच्या कामांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारू इच्छिते. सदरच्या कामांचं रिन्युएशन जे आहे ते दोन हजार चौदाचे सोळाला झालेले आहे, दोन हजार एकोणीसशे बावीसला झालेले आहे आणि दोन हजार चोवीसचे जे रिन्युअल आहे ते आजपर्यंत झालेले नाही व अपूर्ण स्वरूपात दिसत आहे. प्री हँड ओव्हर रिन्युअलचे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे, परंतु सदर कामाची सुरुवात देखील झालेली नाही. चार रिन्युअलऐवजी तीन रिन्युअल झालेले आहेत. कंटिन्युअस लेंथ हे व्हायला पाहिजे, परंतु ती पॅचवर्कमध्ये ते काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे बेचाळीस हजार सहाशे ऐंशी झाडे प्लांटेशन याबाबत देखील कुठलीही नोंद नाही. निकृष्ट दर्जाची जी कामे आहेत त्याच्या संदर्भामध्ये कराराचं उल्लंघन हे झालेलं आहे. या अशा कारणामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की सदर कन्सेशनर, इंडिपेंडंट इंजिनियर आणि इतर सर्व दोषींवर कॅग ऑडिटच्या माध्यमातून योग्य ती कारवाई करण्यात यावी.